ठेकेदाराच्या हलगर्जीपणा आणि अधिकारी वर्गाचा दुर्लक्ष, त्यामुळे प्रादेशिक जलजीवन योजनेचे काम ठप्प. माणगाव तालुक्यातील प्रादेशिक जलजीवन योजना ठेकेदाराच्या हलगर्जीपणा आणि अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे योजनेचे काम पूर्णपणे ठप्प झाले आहे. अनेक दिवसापासून या योजनेचे काम सुरू आहे. योजना पूर्ण झाल्या नसल्याने नागरिकांना यांचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. योजनेच्या कामांचे 80% निधी देऊन ही काम पूर्ण केलं नसल्याने ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. माणगाव तालुक्यातील प्रादेशिक योजनेचे संबंधित अधिकारी काम चालू आहे की बंद आहे याची पाहणी करण्यासाठी ही येत नसल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जात आहे. रखडलेल्या कामांना ठेकेदारांबरोबरच अधिकारीही जबाबदार असल्याचे मत ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. त्यामुळे माणगाव तालुक्यासाठी नवीन अधिकाऱ्यांची नेमणूक करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्यामार्फत चालू असणाऱ्या प्रादेशिक योजना, खैरे प्रादेशिक योजना, वहूर दासगाव प्रादेशिक योजना, दाभोल प्रादेशिक योजना, लोणेरे देवली प्रादेशिक योजना, उणेगाव फलसगाव प्रादेशिक योजना या योजनांचे काम पूर्णपणे वर्षे दीड वर्षापासून ठप्प आहे. काही योजनांचे संथगतीने काम चालू आहे आणि हे काम उपअभियंता पनवेल यांच्याकडे कार्यकारी अभियंता म्हणून चार्ज आहे माणगावचे. माणगावला रेग्युलर कार्यकारी अभियंता नसल्यामुळं योजनांचे कामकाज पूर्णपणे ठप्प होण्याला सर्वस्वी जबाबदार कार्यकारी अभियंता आहे. तरी शासनाकडे आमची अशी मागणी आहे की त्वरित या ठिकाणी रेग्युलर कार्यकारी अभियंता मिळावं व सदर योजनांचे काही ठिकाणी 80% बिल का अदा केलेला असतानासुद्धा कामं चालू नाही आहेत. अशा खैरे प्रादेशिक योजना आणि दाभोल प्रादेशिक योजना की आज पूर्ण होणे आवश्यक असतानासुद्धा या ठिकाणी कार्यकारी अभियंता कोणत्याही प्रकारची कार्यवाही न करता पनवेलवरून इकडे येऊन पाहणीसुद्धा साधी करत नाहीत.